मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं मराठी स्टॅम्प या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण जर एस टीने प्रवास करत असाल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण मित्रांनो, आपण अनेकदा एस टीने प्रवास करतो, परंतु आपण ज्या बसमध्ये बसलेलो आहे तर त्या बसचं करंट लोकेशन, त्याचबरोबर या बसचे एकूण थांबे, आपण ज्या स्थानकामधून बसलेलो आहे तर शेवटच्या स्थानकापर्यंत किती थांबे लागतात आणि ही बस आपल्या स्थानकापर्यंत किती वेळामध्ये पोहोचणार आहे, तर ही पूर्ण माहिती आपल्याला आता यापुढे समजणार आहे. कारण मित्रांनो, आता शासनाने एक ॲप लॉन्च केलेला आहे. आता या ॲपच्या माध्यमातून आपल्याला ही पूर्ण माहिती इथून पुढे समजणार आहे. मित्रांनो, सद्यस्थितीमध्ये या ॲपचं ट्रायल घेणं सुरू आहे. आता कार्यालयीन कर्मचाऱ्यांसाठी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, परंतु लवकरच आता प्रवाशांसाठी ही सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस नंतर प्रवाशांसाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मित्रांनो, आपल्याला M S R T C live location हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपल्याला एकूण थांबे प्लस अंतर किती आहे आणि करंट लोकेशन अशा विविध पद्धतीच्या माहिती आपल्याला या ॲपच्या माध्यमातून समजणार आहे. मित्रांनो, या ॲप्लिकेशनचा वापर कसा करायचा तर आपण ही सर्व्हिस सुरू झाल्यानंतर व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओज आपल्याला पुढे मिळत राहतील. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.